ऐकलं का?
हम्म.
काय कुठं हरवलंय?
काय नाही, बोल काय म्हणते?
अहो दिवाळी आली,
हम्म.
काय बी नाही घरात, समद संपलंय.
त्याचाच विचार करतोय मी. बघतो, करतो काहीतरी. बरं चाल, जातो कामावर आता, येतो.
बर लवकर या,
हा हा.
समजा आवरायचंय, एकटीच्याकडनं काही नाही व्हायचं माझ्या.
बर.
काय झालं? नाही नाही, तू घरला चल लवकर.
काय झालं सांगशील तर?
सकाळ सकाळी यांची. ओय! उठ! काय रे, सकाळ सकाळी तुमच्या तोंडा पाहिजे काय मी? हा, अय, अरे उठ, दलिंद्र नाही तर उठ.
माई, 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 दोन घास माई.
ए काय रे, इथं कशा बसतोस तू घाणेरडा कुठला? हा, अरे काही मंदिराचं पावित्र्य वगैरे काही राखायचं की नाही? हा, आणि हे काय हातामध्ये नैवेद्य कुठले तुझे? हे देवाचे नैवेद्य ना? हा, अरे हे देवासाठी नैवेद्य आहे, तुझ्यासाठी नाही आहेत. आता जे उपाशी राहते त्याचं काय? हा, चल उठ, चल उठ, निघ बाहेर चल, निघ बाहेर, चल बाहेर हो, बाहेर हो म्हटलं तुला, बाहेर ताबडतोब बाहेर हो, चल पटकन. हा बाहेर. लय घाणेरडे लोक येतात तिथं. हा, आणि काही मंदिराचं काय पावित्र्य वगैरे सगळं संपून टाकतात. चल चल बाहेर हो.